पुस्तकाला कव्हर घालायची योग्य पद्धत. योगेश सांगत आहेत पुस्तकाला कव्हर कसा घालायचा तो.
तुम्ही
तुम्ही बघू शकता. पहिल्यांदा कव्हरचा कागद खाली अंथरून घेतलेला आहे, त्याच्यावर पुस्तक ठेवून एका साईडने कट करायचा. कात्री खूपच मोठी घेतलेली आहे योगेश. थोडंसं खाली कट करून घ्यायचं मिडलला. हा इकडचा भाग फोल्ड करून घ्यायचा. खालच्या बाजूने पण दुमडून घ्यायचं. चांगल्या पद्धतीने फोल्ड करायचं आणि स्टेपलर मारून घ्यायचा. Very good. मिडलला पण टाका एक टाचणी. One two three four one two three four five six seven seven ठिकाणी टाचण्या टाकल्यात का? वरच्या बाजूने पण थोडंसं कट करून घ्यायचं आणि फोल्ड करायचा. असं छान पद्धतीने फोल्ड केले की इथं एक स्टेपलर मारून घ्यायचा, टाचणी द्यायची आणि इकडच्या साईडला एक टाचणी मारायची. आता मिडलला राहिलेला आहे तिकडे एक टाचणी मारायची मागच्या साईडला, हां खाली तिथे एक स्टेपलर टाकला. दाखवा एकदा ओपन करून ते. हां मस्तच.
बॅक साईडची टाचणी मारून झालेली आहे. आता फ्रंट साईडचं पॅक करायचं आहे. खालच्या साईडने थोडंसं कट करून घ्यायचं. एक्स्ट्रा कागद असला तर थोडासा कट केला तर चालेल. फर्स्ट पेज ओपन करायचं, नंतर कव्हर टाकलेला कागद फोल्ड करायचा. आतल्या बाजूने सगळं फोल्ड करायचं. कागद थोडासा ओढून घ्यायचा जेणेकरून त्याला एखादी घुडी पडणार नाही. छान छान मारले. स्टेपलरमधले टाचणी खतम झालेली आहे. स्टेपलरमध्ये टाचणी कशी टाकायची त्याचाही स्टेपलरमध्ये टाचणी टाकायची, मागच्या साईडला ओढायची का ती स्प्रिंग. हां, बसलं बसलेलं आहे व्यवस्थित. आता टाचणी द्यायची. वरच्या साईडला फक्त टाचण्या मारायच्या राहिलेत, म्हणजे आपला कव्हर कंप्लीट होत आहे. हे आमचे शिवांशचे फर्स्टचे बुक आहेत. शिवांशला आम्ही खूप मिस करतोय. शिवांश गेलेला आहे मामाच्या गावाला आणि त्याच्या आता उन्हाळ्याच्या सुट्टीत आम्ही हे सगळं काम करून घेत आहे. मिडलला एक टाचणी द्या. वरती राहिली ना, मस्तच कव्हर बसून तयार झालेला आहे. दाखवा जरा सरळ करून, ओपन करून, ओपन करा. मस्तच. बॅक साईडचं छान, एक नंबर. Thank you.